नमस्कार, जय महाराष्ट्र. आज मी तुमच्यासमोर काही एक प्रसंग किंवा एक किस्सा किंवा एक काहीतरी महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन नाही आलेलो आहे, कारण आज काही मला सुचलं देखील नाही. पण एका गोष्टीचं मला वा गोष्ट सांगावीशी वाटली की काही गोष्टींचं सिंहावलोकन देखील झालं गरजेचं आहे. अवलोकन होणं देखील तितकंच गरजेचं असतं, कारण आपण जितकं पुढे पुढे जात असतो तितकं काही गोष्टींचं आपले हायलाईट्स देणेसुद्धा अत्यंत महत्त्वाचं वाटतं. आपल्या मास्टर रायटर स्पीकर चॅनलला दीड वर्ष झाली आणि आपल्याला एक जानेवारीपासून आपण त्या नव्या उद्देशाने सुरुवात केली होतो, त्यालाही दीड वर्ष झाली. असंख्य व्हिडिओज बनवले गेले, असंख्य प्रसंगावर असंख्य किस्से किंवा असंख्य विषय प्रश्न आपण मांडले. अनेक अनेक स्टोरीजतून तुम्ही तुमच्या आयुष्यातील रिअल रिलेटेड गोष्टीसुद्धा ऐकल्या असतील, पण ते ऐ न ऐकता ते समजून घेणे, त्यावर आकलन करणे, त्या आपल्या आयुष्यात उतरवण्यासाठी प्रयत्न करणे, हेच जर आपल्या मास्टर रायटर्स चॅनल स्पीकरचं उद्दिष्ट आहे. आणि हे जर तुम्ही कराल आणि तुमच्या आयुष्यात प्रगती होत असेल तरच काहीतरी सार्थक झाल्यासारखं होईल. कारण मास्टर रायटर स्पीकर चॅनलचा उगमच त्यासाठी झाला आहे. समाजाच्या, मराठी माणसांच्या, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या लोकांना प्रत्येक विषयावरचं प्रत्येक प्रसंगाची माहिती मिळावी आणि त्यांना समाधानकारक उत्तर देखील मिळावं. कारण आपलं मास्टर रायटर स्पीकर चॅनल असं आहे की आजपर्यंत ज्या ज्या मोहीम राबवल्या त्याचे विचारपूर्वक आणि निष्ठापूर्वक उत्तर देखील दिले. भलेही ते प्रश्न काही अर्धवट जरी राहिले असतील तर त्याचे समाधानकारक उत्तरसुद्धा आपल्या मास्टर रायटर स्पीकर चॅनलने दिलेले आहे. हा दीड वर्षाचा इतिहास किंवा तुम्ही दीड वर्षाचं मास्टर रायटर स्पीकर चॅनलची पूर्ण हिस्ट्री बघा. कोकणची ब्ल्यूप्रिंट हाती घेतली होती, ती सुद्धा पूर्ण केलेली होती. जी ट्वेंटी सुमितला जे जे काही मांडलं होतं ते पूर्ण कोकणच्या ब्ल्यूप्रिंटशीच निगडीत होतं. असंख्य विषय आज आपण निर्भीडपणे हाताळलेले आणि आता मला विश्वास आहे की तुम्हीसुद्धा आपलं मास्टर रायटर स्पीकर चॅनल लोकांपर्यंत, कानाकोपऱ्यापर्यंत पोचवू आणि महाराष्ट्राला, मराठी माणसाला चा एक नवीन चेहरा मोहराच बदलवून टाकू. येत्या काही दिवसात व्यावसायिक क्षेत्र, इतिहास क्षेत्र, राजकारण, विज्ञान, उद्योग क्षेत्र अशा असंख्य क्षेत्रावर आपण इतके लेटेस्ट व्हिडिओ बनवणार आहोत की त्यामध्ये तुम्ही खरंच त्यामध्ये प्रगती करू शकतात आणि दुसऱ्यांच्या लाईफमध्ये खूप मोठं व्हॅल्यू एडिशन, व्हॅल्यू कॉन्ट्रीब्युशनसुद्धा देऊ शकतात. आणि आपण जी इमारत उभी करतोय ती इमारत सर्वांना सोबत घेऊन पुढे जाण्याची असेल किंवा तुमच्या मनातसुद्धा काही कल्पना असेल तर नक्कीच माझ्याशी संपर्क साधा, आपण निश्चित त्यावर काम करू. किंवा तुम्हाला काही संधीची गरज असेल तर निश्चित मला संपर्क साधा, आपण सुद्धा त्यावर काम करू. कारण आपण फक्त प्रश्नच नाही तर उत्तरं घेऊन येतो आणि आपण जे स्वप्न उराशी बाळगलेलं आहे ते निश्चित पूर्ण करणार. होय, हे शक्य आहे. जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवण्याचं स्वप्न आपण जे बाळगलेलं आहे ते निश्चिंत पूर्ण होणार. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, पण आपण ते करू. फक्त आपल्या मास्टर रायटर स्पीकर चॅनलशी निश्चिंत एकनिष्ठ राहा, निष्ठापूर्वक ठाम राहा.
तुम्हाला निश्चिंत चांगले दिवस आणि तुमचं आयुष्य सोनेरी नक्की बनेल.